सन मराठीवरील मालिका जुळली गाठ ग आज घडीला सर्वांनाच आवडते. सावी धैर्याची जोडी सोबतच मालिकेतील सर्वच कलाकारांबद्दल जाणून घ्यायला चाहते उत्सुक असतात. जुळली गाठ ग मधील नीता आज घराघरात लोकप्रिय झाली. चला तर पाहूया नीता मुजुमदारांचा ऑनस्क्रीन नवरा भास्करबाबत थोडंसं. मालिकेतील मुजुमदारांचा मधला मुलगा भास्कर. कपटी कारस्थानी भास्करचं खरं आयुष्यातील नाव आहे aatish more. आतिशने जाहिरात क्षेत्रात पदवी घेतली. नाटक, शॉर्ट फिल्म, वेब सिरीजमधून आपल्या अभिनय कारकिर्दीला त्याने सुरुवात केली. ह्यो माझा शिवाजी हाय यात तो झळकला. फॉर्टुना या शॉर्ट फिल्ममध्ये त्याने काम केलंय. त्याचबरोबर शॉर्ट फिल्म्स आणि जाहिरातीसाठी तो व्हॉइस ओव्हरसुद्धा करतो. अभिनय क्षेत्रात काम करत असतानाच त्याचा प्रवास येऊन ठो ठेपला तो बंकटलाल या पात्रावर. सन मराठीवरील संत गजानन शेगावीचे या लोकप्रिय मालिकेत आतिश बंकटलाल म्हणून झळकला. मालिकेत मिळालेल्या संधीचं त्याने सोनं केलंय. बंकटलाल हे पात्र त्याने असं वटवलं की चाहत्यांच्या मनामनात तो जाऊन पोहोचला. आपल्या सहज सुंदर अभिनयाने बंकटलाल शेटजी हे पात्र त्याने एकदम जिवंत केलं. अतिशय सुंदररित्या आणि भावनिकरित्या आतिश बंकटलाल शेटजी म्हणून चाहत्यांच्या मनावर आज राज्य करतो. अशातच पुन्हा एकदा जुळली गाठ ग या मालिकेद्वारे तो प्रेक्षकांच्या भेटीला आला. तसं पाहिलं तर बंकटलाल शेटजी आणि जुळली गाठ ग मधील भास्कर या दोन्ही भूमिका परस्पर विरोधी आहेत. भास्कर हे पात्र नकारात्मक आहे. भास्कर हा कपटी आणि स्वार्थी दाखवला, परंतु त्याने या दोन्ही भूमिका अतिशय सहज आणि सुंदररित्या पेलल्या. आज जरी चाहते नीताला त्रास देतो, बायकांना कमी लेखतो म्हणून भास्कर प्रेक्षकांना वाईट वाटणं हे त्याच्या सहज सुंदर अभिनयाची खरी पावती आहे. खऱ्या आयुष्यात आतिशला पुस्तके वाचण्याचं वेड आहे. कविता, शायरी त्याला अतिशय आवडते. आतिश एक लोकप्रिय आणि उमदा अभिनेता आहे. जुळली गाठ ग मधील भास्करचा अभिनय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.